जनतेचे प्रश्न आणि जनतेचे हक्क आता थेट तुमच्या मोबाईलवर. आता एक स्वराज दर्शनची डिजिटल वृत्तवाहिनी, स्वराज लाईव्ह न्यूज चॅनल.
महाड रुग्णालयात यापुढे रुग्णांना सेवा उपलब्ध न झाल्यास रुग्णालयाला टाळे ठोकण्याचा इशारा सरपंच सोमनाथ ओझरडे. महाड तालुक्यातील कुर्ला गायकरवाडी येथे शुक्रवार दिनांक 19 सप्टेंबर रोजी रात्री एका पिसाळलेल्या कुत्र्याने गावातील चार नागरिकांवर जीवघेणा हल्ला केला. यामध्ये धोंडू तांबडे, सनी खेडेकर, मालती पवार व आणखी एका व्यक्तीला गंभीर दुखापत झाली आहे. जखमींना तातडीने महाड ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आले. मात्र प्रतिबंधात्मक रेबीज लस उपलब्ध नसल्याने सर्वांना पहाटे 3च्या सुमारास रुग्णांना 30 किलोमीटर अंतरावर असलेल्या माणगाव ग्रामीण रुग्णालयात हलवावे लागले. त्यामुळे महाड ग्रामीण रुग्णालयाच्या भोंगळ कारभाराचा मुद्दा पुन्हा ऐरणीवर आला आहे. या घटनेची माहिती मिळताच शिरगाव ग्रामपंचायतीचे सरपंच सोमनाथ ओझरडे यांनी माणगाव उपजिल्हा रुग्णालयात जाऊन जखमींची चौकशी केली. त्यानंतर आज सकाळी त्यांनी महाड ग्रामीण रुग्णालयाला भेट दिली व अपुऱ्या सुविधांसाठी आपली तीव्र नाराजी व्यक्त करीत रुग्णालयाच्या इन्चार्ज डॉक्टरांना कुलूप व चावी भेट दिली आणि लवकरच सर्व सुविधा उपलब्ध न झाल्यास हेच कुलूप लावून आम्ही रुग्णालय बंद करू असे सांगितले. फक्त रुग्णालयाच्या इमारती बांधण्यावरच भर असून प्रत्यक्षात वैद्यकीय अधिकारी, औषध साठा व सेवेकडे दुर्लक्ष होत असल्याचा आरोप या देखील त्यांनी बोलताना केला आहे. शासनाने तातडीने महाड ट्रॉमा केअरमधील अत्यावश्यक रिक्त पदांवर नियुक्त कराव्यात व मुबलक औषध साठा उपलब्ध करून द्यावा अशी मागणी देखील यावेळी त्यांनी केली आहे. महाड ट्रॉमा केअर रुग्णालयाला टाळे भेट म्हणून दिले, पुढच्या वेळी टाळे लावूच. महाड ग्रामीण रुग्णालयात रेबीज सिरम किंवा लस उपलब्ध नसल्याचा निषेध. सिरम माणगावला आहे, इथे का नाही असा प्रश्न उपस्थित. आयसीयू तयार असूनही बंद असल्याचा खुलासा. अधिकाऱ्यांकडून निधी व तांत्रिक कारणे ऐकून नाराजी. निधी कमी पडत असेल तर आम्ही जनतेतून उभा करू, पण आयसीयू सुरू करा. पुढच्या आठवड्यात आयसीयू सुरू करणार अशी लेखी हमी द्यावी अशी मागणी. लेखी हमी न दिल्यास किंवा आयसीयू सुरू न झाल्यास रुग्णालयाला टाळे ठोकू असा इशारा सोमनाथ ओझरडे यांनी दिला आहे.
एक म्हातारी बाई आहे तुझ्या आज म्हणजे उपचारच होत नाही हो. त्या माणसाने इथं आणला आणि इथं घेऊन गेले माणगावमध्ये.
सगळे दिलेत इंजेक्शन, माझ्याकडे डाटा आहे. आपल्या इथं जे जे द्यायला पाहिजे ते सगळं दिलंय. फक्त एक इंजेक्शन जे नाही माणगावला तेवढंच दिलंय, बाकी सगळं दिलंय ना आपल्या इथं. त्यांना विचारायला पाहिजे तुम्ही.
आम्ही चुकीच्या पद्धतीने भांडणार नाही, आम्ही माहिती घेतो.
नाही नाही साहेब, ऐका, माझ्याकडे चार इंजेक्शन दिले त्यांना. मी.
विचारा तुम्ही पाहिजे ते पेशंटला.
ठीक आहे, मी माहिती घेतो जरा, भेटूया लवकरच जरा आपण.
हो, नाही, मी आल्यावर फोन करतो तुम्हाला, नक्की भेटू आपण.
ठीक आहे.
धन्यवाद.
हे जर का नाही झालं ना तर आम्ही लावून जाणार ना यापुढे. नाही, हे गिफ्ट आहे हा तुम्हाला.
खोला खोला. खोला खोला खोला, तो खोला.
काय माहिती आहे का, आम्ही कंटाळलो तुमच्या सगळ्या गोष्टींना आता.
ए प्रतीक, पलीकडे पलीकडे.
शाळा पण आहे त्या. हे जर तुम्ही नाही केलं तर यापुढे आम्ही लावायला पण तयार आहोत.
आपण पाहताय महाराष्ट्रातील वेगवान न्यूज चॅनल स्वराज्य लाईव्ह.